विचारामध्ये आणि माझ्या नियतीमध्ये खोट नाही. माझा हेतू शुद्ध आहे आणि म्हणून अर्ध्या रात्री जरी झोपेतनं उठवलं, खोटं बोलायचा प्रसंग आहे, ज्या असते खडकन बोलतो, समोर बोलतो. आणि म्हणून ज्या लोकांना हे आवडत नाही, जे बटीक पत्रकार असतात त्यांना आवडत नाही, त्यांचं चालू होतं. आता थोड्या वेळानं चालू होईल टुम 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 टुम. काय वाचाळ तानाजी सावंत असे असे बोलले. आहे मी वाचाळ आहे, वाचाळ. मी सत्य बोलतो. माझ्या शेतकऱ्याच्या पोटातलं त्यांच्या ओठावर येतं, ते बोलू शकत नाही. त्यांचा शब्द मी ह्या माईक मधनं बोलतो. आहे मी वाचाळ, माझ्या जनतेसाठी वाचाळ नाही. लाखो शिव्या झेलण्याची, लाखो दगड झेलण्याची सुद्धा माझी ताकद आहे. माझ्या शेतकऱ्यासाठी काय करायचं ताकद, कुणी काही म्हणा, आहे माझी तयारी. आणि म्हणून परत एकदा सांगतो, ह्या 36,000 शेतकऱ्याचं योगदान आहे. कुणाच्या बापाचा हा साखर कारखाना नाही, आम्ही फक्त माध्यम आहे. पांडुरंगाने आपली सेवा करायला पाठवलं. 2022 पासून हे जे कायदेशीर बाबू चालू होती, जर तिथल्या नेते मंडळीच्या पोटात पाप नसतं तर हा साखर कारखाना 2022 ला सुरू झाला असता. 2022 ला सुरू झाला असता. 2 सीझन का वाया गेले? हा डीआरटी झालं, डीआरटी झालं, सत्र न्यायालय, हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, पुन्हा डीआरटी, पुन्हा डीआरटी, पुन्हा हायकोर्ट. हे 2 वर्ष जे पळवलं ते कशासाठी पळवलं? शेतकऱ्याचा इतका कळवळा होता. मग शेतकऱ्याचा इतका कळवळा जर असेल तर रात्री बेरात्री लातूरला जाऊन भेटणं, पुन्हा मुंबईला जाऊन भेटणं, पुन्हा दिल्लीत काहीतरी साठगाठ करणं, एवढी मेहनत काय घ्यावी लागली?